Audio Jungle. Audio Jungle.
जीवन सहारा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने योगेश पाटील निकम MaharashtraLokNews चॅनलचे उपसंपादक यांना समाजभूषण जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित. गंगापूर तालुक्यातील भीमनगर बाबुळगाव नागरे येथे अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता त्यागमूर्ती रमाई जयंतीनिमित्त विविध क्षेत्रात सामाजिक, राजकीय, धार्मिक चळवळीतील कार्यकर्त्यांचा कार्यक्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या तसेच पोलीस मित्र संघटनेच्या माध्यमातून केलेल्या कार्याबद्दल जीवनगौरव पुरस्कार देण्यात आले. यामध्ये रक्तदान शिबिर, गोमाता चारा वाटप, वृक्षारोपण, यात्रा सप्ताह, उत्सव कार्यक्रमात पोलिसांना मदत करणे या कामाची दखल घेऊन त्यांना पुरस्कार देण्यात आले. लासूर स्टेशनमध्ये विविध सामाजिक कार्य, लोकांच्या अडअडचणी कार्यक्रम अग्रेसर असणारे मोहसिन बागवान, पत्रकार आप्पासाहेब ओंजारे, संपादन लक्ष्मण आगाडे, गौतमदादा सोनवणे, शंकर पटारे, डॉक्टर न शंकर नन्नावरे, मलित मकासरे आदींचा समावेश आहे. सामाजिक न्यायमंत्री पालकमंत्री संजयजी शिरसाट, तहसीलदार नवनाथ वाघवाड, शिलेगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक सलीम चाऊस, ऋषिकेश कांबळे सर, माननीय संपतजी छाछेड, माजी सभापती पंचायत समिती गंगापूर, माननीय अनिलजी जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य, माननीय नुहीकांत अल्टे सर प्राध्यापक, माननीय मास्टर अनिल कांबळे प्राध्यापक व व्याख्याते, माननीय प्रकाश निकम सर माजी केंद्रप्रमुख, माननीय शेषराव नाना जाधव माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती. कार्यक्रमात सूत्रसंचालक बाबासाहेब जाधव पोलीस पाटील रायपूर, विनोद बागुल लासूर स्टेशन यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजक बाबासाहेब सोनवणे अध्यक्ष यांनी केले होते. कार्यक्रमाचे आयोजक बाबासाहेब भिकाजी सोनवणे अध्यक्ष, बाबासाहेब त्रिभुवन सुभाष थोरात, दारासिंग चाबुकस्वार, प्रकाश दिवेकर या संस्थेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक गजानन देठे.
केलं जात आहे. गोरगरिबांचे प्रश्न आपल्या लेखणीतून अतिशय सुंदररित्या मांडणारे धरमसिंग बिमरोट यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. कोरोना असे आमचे मित्र.
बातम्या व नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.